दरम्यान शिउबाठाचे नेते तथा बाळापूरचे आमदार Nitin Deshmukh यांच्या घरीही गणरायाचं आगमन झालंय. अकोल्यातल्या वृंदावन नगरातल्या देशमुख यांच्या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण देशमुख कुटुंबीय उपस्थित होते. राज्यातील शेतकऱ्यांवरचं संकट दूर व्हावं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व्हावेत असं साकडं यावेळेला गणरायाला घातल्याचं देशमुखांनी म्हटलंय.
साकडं आज गणरायांना घातलं. गणरायांना एवढीच विनंती केली की या महाराष्ट्रातल्या, ह्या देशातल्या शेतकऱ्यांना सुखी ठेव आणि शेतकऱ्याची एवढी भरभराट झाली पाहिजे की शेतकऱ्याची येणारी दिवाळी थाटामाटात साजरी झाली पाहिजे. आणि ह्या महाराष्ट्रातल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांना ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर एक ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न आहे, ते शेतकऱ्याचं स्वप्न साकार होऊ दे, एवढंच साकडं आज गणरायांना घातलं.